आज आपण शेवग्याच्या शेंगाची चटपटीत रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. गरमागरम भाताबरोबर एकच नंबर लागतं, जिभेची चव वाढवणारी अशी ही चटपटीत रस्सा भाजी नक्की करून बघा. चमचमीत आणि अगदी 5-6 मिनिटात कोणत्याही रस्सा भाज्या बनवण्यासाठी तुमच्यासाठी असे एक वाटण शेअर केलेलं आहे. 5-6 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. बऱ्याचशा आजारांवर गुणकारी, खूप जास्त पौष्टिक, एकदम छान चवीची शेवग्याच्या पानांची भाजी सुद्धा शेअर केलेली होती आणि त्याला सुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते. तर आज आपण मस्त चटपटीत गावरान चवीची शेवगाच्या शेंगांची रस्सा भाजी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेवगाच्या शेंगांची रस्सा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 2 मध्यम आकाराच्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. बाजारातून शेंगा निवडत असताना खूप जसं जाड नको, खूप जसं पातळ नको, हाताने दाबून बघितलं की चांगलं कडक किंवा घट्ट लागलं पाहिजे. देठाचा भाग थोडासा असा हिरवागार किंवा ताजा वाटला पाहिजे. बाजारातून आणल्या आणल्या पटकन बनवायचं, नाहीतर हळूहळू त्या सुकायला लागतात आणि त्यातली चव कमी होते. शेंगा सुरुवातीला नळाखाली धुवून घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे छोट्या छोट्या आपण याचे तुकड्यांमध्ये चिरून घेणार आहोत. आणि जे सालं निघतात ना, सालं खूप जास्त काढायचं नाही, थोडंफार निघतं तितकंच काढायचं, कारण सालांमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. शेवगाची शेंग अशी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून झाली की मधून अशी थोडीशी चीर द्यायची किंवा चिरून घ्यायचं. असं केलं की भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, शेंगाच्या आतपर्यंत रस मुरला जातो आणि शेंग खाताना सुद्धा अगदी छान लागते. याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या शेंगा आपण चिरून आणि मधून अशा कापून घेतलेल्या आहेत. आता यासाठी आपण एक छान वाटण तयार करणार आहोत. असं वाटण तुम्ही एकदाच फ्रीजमध्ये करून ठेवलं की अगदी 5-6 दिवस ते व्यवस्थित राहतं. कोणत्याही फळभाज्यांना तुम्ही वापरू शकता. वाटण आपण इथे कच्चंच बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अगदी लहान आकाराचा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. कांदा खूप जास्त याला वापरायचा नाही. अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. शक्यतो ओलं खोबरंच घाला, कारण चवीला भाजी अगदी छान लागेल. नसेल तर सुकं खोबरं किसून वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडीशी देठांसहित कोथिंबीर घातलेली आहे. 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची आपण इथे मोठी मोठी चिरून घेतलेली आहे आणि सोबतच अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. लागेल तसं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपण याची फिरवून घेणार आहोत. कमीत कमी पाणी घालून अगदी बारीक पेस्ट किंवा असं हे छान बारीक वाटण आपण करून घेतलंय, म्हणजे प्रत्येक मसाल्याची चव भाजीला येते. असं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं आणि डीप फ्रीज करून ठेवलं की अगदी 5-6 दिवस व्यवस्थित राहते. आयत्या वेळेस कोणत्याही फळभाज्यांसाठी तुम्हाला हे वापरता येईल. वांग बटाट्याची रस्सा भाजी असेल, नुसत्याच बटाट्याची रस्सा भाजी असेल, डाळ दोडक्याची रस्सा भाजी असेल, दुधी भोपळ्याची रस्सा भाजी असेल, अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही या वाटणापासून तयार करू शकता.
असं हे वाटण नक्की करून ठेवा. सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः एक 3 मध्यम आकाराचे टोमॅटो आपण रफली चिरून घेतलेले आहे. आपली भाजी शेवगाची रस्सा भाजी छान चटपटीत बनवणार आहोत, त्यासाठी टोमॅटो आपण इथे वापरणार आहोत. टोमॅटो घेताना छान लाल भडक आणि असे छान पिकलेले घ्यायचे, म्हणजे तुमची भाजी चवीला अगदी छान चटपटीत आणि छान दाटसर तयार होते. तर असे हे 3 मध्यम आकाराचे आपण टोमॅटो घेतलेले आहेत. मोठे असतील तर फक्त 2च तुम्हाला इथे वापरायचं आहे. टोमॅटो बारीक करत असताना अजिबात पाण्याची गरज लागत नाही, असंच आपण हे मिक्सरला छान करून घेतलेलं आहे. अशी ही आपली पूर्वतयारी झालेली आहे. फायनली आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही. मोहरी छान फुलली की 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि तयार वाटण केलेलं होतं ना, त्यातलं फक्त अर्ध वापरलेलं आहे. उरलेलं अर्ध वाटण आहे ना, तर संध्याकाळी डाळ दोडक्याची रस्सा भाजी तयार करणार आहे. हे वाटण वापरून कोणतीही भाजी तयार करू शकता, बनवण्याची पद्धत सेमच आहे. वाटण घातलेलं आहे. मध्यम आचेवर साधारणतः 5 मिनिटं आपण छान परतून घेणार आहोत. यातला कच्चेपणा सगळं आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण घेतलेली सगळी जिन्नस आपण कच्चीच वापरलेली आहे. कच्चं वापरल्यामुळे ना एक भाजीला एक विशिष्ट चव येते, पण असं हे परतून घेतल्यामुळे आपल्या भाजीला कच्ची चव येत नाही, भाजी अगदी छान तयार होते. साधारणतः 5 मिनिटं तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये 3 टोमॅटोची आपण प्युरी घातलेली आहे. आता टोमॅटोची प्युरी तुम्हाला वेगळ्या कोणत्या भाजीला वापरायचं असेल तर आयत्या वेळेस किसून किंवा असं हे मिक्सरला बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. टोमॅटोमुळे तुमची भाजी छान चटपटीत चवीची तयार होते. आंबट कमी आवडत असेल तर टोमॅटो थोडेसे तुम्ही कमी करू शकता. 2 मिनिटं परतून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. असं केलं की सगळी जिन्नस चांगली शिजली जातात, टोमॅटोसुद्धा मस्त लालसर परतला जातो आणि तुमची भाजी खाताना कच्ची लागत नाही. बघू शकता असं याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण हिंग घातलेला आहे. पाव चमचा आपण यामध्ये हळद पावडर घालणार आहोत. आता पुन्हा आपण यामध्ये आवडीनुसार तिखट घालणार आहोत. इथे आपण स्पेशल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, जो आपल्या Cooking ticket Marathiचाच आहे. आता हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही गोडा मसाला किंवा गरम मसाला, कोणताही मसाला वापरावा लागत नाही. यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, वेगवेगळ्या सुक्या मिरच्या, गरम मसाले पुरेसे असल्यामुळे वेगळे कोणतेही मसाले तुम्हाला यामध्ये वापरावे लागत नाही आणि भाजीला रंगसुद्धा अगदी छान येतो. मंद आचेवर 2 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही असं हे थोडंसं ओलसर करून हे मसाले परतून घेऊ शकता. कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तर घरातलं कोणतंही साठवणीचं तिखट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल.
तर असं हे मसाला घातल्यानंतर पुन्हा छान तेल सुटेपर्यंत 2 मिनटं आपण हे छान परतून घेतलेलं आहे. सगळ्या घरात मस्त चटपटीत सुगंध पसरलेला आहे. आता यामध्ये शेंगा घालायच्या आहे आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मसाल्यांमध्ये शेंगा आणि मीठ पुन्हा 2 मिनटं छान परतून घेणार आहोत. असं केलं की मसाले आतपर्यंत भाजीच्या मुरले जातात आणि भाजी खाताना पानसट लागत नाही. म्हणून असं मसाल्यांमध्ये आपण कोणतीही भाजी बनवत असाल तर अशी छान परतून घेणं गरजेचं आहे. छान तेल सुटेपर्यंत 1-2 मिनटं छान परतून घेतलेलं आहे. रस्सा जितका लागतो त्यानुसार आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला साधं पाणी वापरायचं आहे. गरम पाणी वापरण्याची तशी अजिबात गरज लागत नाही. मोठ्या आसेवर भाजीला मस्त खदखदून आपण एक उकळी आणणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर झाकण लावून मोठ्या आसेवर याला छान उकळी आणणार आहोत आणि नंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आसेवर साधारणतः एक 5-6 मिनटं भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता आपल्या झाकणाला थोडंसं छिद्र असल्यामुळे उतू जात नाही. तुम्ही वेगळ्या टोपा किंवा कढईमध्ये वगैरे करत असाल तसं हे अर्धवट झाकण लावून तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. शेवगाच्या शेंगा मधून चिरून घेतल्यामुळे तसा फार जास्त वेळ लागलेला नाही. साधारणतः एक 6-7 मिनटं मध्यम आसेवर आपली भाजी छान तयार झालेली आहे. शेंग हाताने दाबून बघितली की अगदी मौसूद लागली पाहिजे, अजिबात कच्ची ठेवायची नाही. तर बघू शकता मस्त वर याला तरी सुटलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. जर आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा तुम्ही यामध्ये वापरला तरीसुद्धा चालू शकेल. सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी एकदम चटपटीत आणि छान चवीची शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता रस्सा तुम्हाला थोडं कमी आवडत असेल तर पाणी थोडंसं कमी घाला, आणखीन जास्त रस्सा आवडत असेल तर थोडंसं पाणी तुम्हाला जास्त वाढवायचं आहे. सगळ्या शेवटी थोडी टेस्ट करायची आहे, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर थोडंसं वाढवू शकता. रंग बघू शकता मस्त चमचमीत आलेला आहे. तर आपले Cooking ticket marathi चे 100% शुद्ध आणि डंकावर कुटलेले सगळे मसाले तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. अगदी घर बसल्या फ्री डिलिव्हरी मसाले ऑर्डर करू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.